I P S अधिकारी एक सही करतो, तिकडे त्याच्या बायकोच्या अकाउंटला लाखो रुपये जमा होतात. सिनेमामध्ये शोभेल असा सीन, पण त्यानंतर त्या एका सहीनं किती जीव घेतले हे वास्तव तुम्ही ऐकाल तर तुम्हाला धक्का बसेल. ही कहाणी आहे देशाला हादरवून टाकणाऱ्या मुंबईतल्या होर्डिंग कोसळल्याच्या घटनेची. काही महिन्यांपूर्वी घाटकोपर इथे एक भलं मोठं होर्डिंग पेट्रोल पंपावर कोसळलं आणि सतरा निष्पापांचा जीव गेला. पण आता चौकशीनंतर अनेक अशा गोष्टींचा खुलासा होतोय ज्यामुळे अधिकाराचा गैरवापर करत पैसे कमावले गेले, ज्याची शिक्षा मात्र त्यांना भोगावी लागली, ज्यांना ना काही पैसे मिळाले ना त्यांची काही चूक होती. या प्रकरणात पोलीस अधिकाऱ्याचा काय आणि कसा संबंध होता हे पाहणार आहोत. सोबतच आर्थिक व्यवहार कसे झाले होते, होर्डिंगचा आकारमान अचानक दुप्पट कसं झालं, त्याचं टेंडर कसं पास झालं, याबाबतही माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, तुम्ही पाहताय Lokmat dot com. Ghatkopar hoarding दुर्घटना प्रकरणी मोठी कारवाई करण्यात आली आहे. मुंबई राज्याचे अतिरिक्त पोलीस महासंचालक कैसर खालिद यांना ghatkopar hoarding दुर्घटनेप्रकरणी गृह विभागानं निलंबित केलंय. विशेष म्हणजे खालिद यांच्या पत्नीच्या खात्यात होर्डिंगची परवानगी असलेल्या कंपनीनं लाखो रुपये भरल्याचा आरोप आहे. यातूनच खालिद यांचं निलंबन करण्यात आलंय. खालिद हे रेल्वे पोलीस आयुक्त असताना त्यांनी या अवैध होर्डिंगला परवानगी दिली होती. त्याच काळात त्यांच्या पत्नीच्या कंपनीच्या बँक खात्यात होर्डिंग उभारणाऱ्या कंपनीकडून लाखो रुपये जमा करण्यात आल्याची सध्या चौकशी सुरू असताना निलंबनाची ही कारवाई करण्यात आली आहे. होर्डिंग दुर्घटनेप्रकरणी अटकेत असलेल्या भावेश भिंडेच्या चौकशीमध्ये असं आढळलं की त्यानं मोहम्मद अर्शद खान या व्यक्तीच्या माध्यमातून कैसर खालिद यांची पत्नी सुमन्ना खालिद यांच्या महापारा गारमेंट्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या खात्यात सेहेचाळीस लाख रुपये जमा केले. सुमन्ना आणि अर्शद खान हे महापारा कंपनीचे संचालक आहेत. जून दोन हजार बावीस मध्ये ही कंपनी सुरू झाली होती. होर्डिंग प्रकरणात खालिद यांच्या या सहभागामुळे आता त्यांच्या पत्नीच्या अडचणीत मोठी वाढ होणार आहे, कारण खालिद यांनी कृपादृष्टी केली त्या त्या कंपन्यांनी त्यांच्या पत्नीच्या कंपनीच्या बँक खात्यात रकमा जमा केल्या का याचीही चौकशी आता सुरू झाली आहे. धक्कादायक बाब म्हणजे खालिद यांनी हा सगळा कारभार केला तेव्हा त्यांची रजा सुरू होती. रजेवर असतानाही त्यांनी हे टेंडर कसं पास केलं असा सवाल आता उपस्थित होतोय. त्यावरचाही खुलासा पाहूया. ghatkopar hoarding दुर्घटना प्रकरणात निलंबित झालेले I P S अधिकारी कैसर खालिद यांच्या बदलीचा आदेश हा सतरा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी जारी झाला. मात्र खालिद यांनी दुसऱ्या दिवशी रविवार असतानाही कार्यालयात येऊन इगो ॲडव्हर्टायझिंगच्या भावेश भिंडे याच्या अर्जावर सही केली आणि होर्डिंगचा आकार दुप्पट करण्याला परवानगी दिली. त्यात घाटकोपर इथल्या होर्डिंगचा समावेश होता, जे होर्डिंग कोसळून सतरा निष्पाप लोकांचा जीव गेला. या प्रकरणात आतापर्यंत चार जणांना अटक करण्यात आली आहे. रेल्वे पोलीस आयुक्तालयानं होर्डिंगला दिलेल्या परवानगीबाबत केलेल्या तपासात रेल्वे पोलीस आयुक्त रवींद्र सेनगावकर यांच्या कार्यकाळात जानेवारी दोन हजार एकवीस मध्ये टेंडर प्रक्रिया राबवून चाळीस बाय चाळीस फुटांच्या तीन होर्डिंग तिन्ही टेंडर भिंडे यांच्या कंपनीला दहा वर्षांच्या मुदतीसाठी मिळाले होते.
सेनगावकर यांच्या कार्यकाळात सर्व प्रक्रिया सुरळीत सुरू होती. सेनगावकर यांच्या बदलीनंतर कैसर खालिद यांच्या कार्यकाळात सात डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी चाळीस बाय चाळीस फुटांच्या तीन होर्डिंगचा आकारमान ऐंशी बाय ऐंशी करण्याची परवानगी देण्यात आली. तसंच सात जुलै दोन हजार बावीस रोजी टेंडर मुदतीचा कालावधी दहा वर्षांवरून वाढवून तीस वर्ष करण्यात आला. तिन्ही होर्डिंग प्रमाणेच आणखी एक होर्डिंग उभारण्यासाठी भिंडे यांच्या कंपनीनं रेल्वे पोलीस आयुक्तालयाकडे एक अर्ज केला. हेच ते दुर्घटनाग्रस्त होर्डिंग आहे. बदली आदेश निघाल्यानंतर अठरा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी होर्डिंगला परवानगी देण्याच्या फाईलवर खालिद यांनी सही केली. दुसऱ्या दिवशी होर्डिंगला परवानगी दिल्याचे आदेश जारी करण्यात आले. या चौथ्या होर्डिंगचा आकारमानही वाढवून शेवटच्या दिवशी एकशे चाळीस बाय एकशे बावीस बाय दोन म्हणजे तेहतीस हजार सहाशे चौरस फूट एवढं अवाढव्य करण्यात आलं. भिंडेनं होर्डिंगचं आकारमान वाढवायला सांगितलं आणि ते खालिद यांच्या कार्यकाळात वाढवलं गेल्याचं जीआरपीचे तत्कालीन एसीपी शहाजी निकम यांच्या चौकशीत समोर आलंय. या होर्डिंगसाठी कुठलीही टेंडर प्रक्रिया राबवण्यात आली नसल्याचंही आता स्पष्ट झालंय. शहाजी निकम यांच्याकडे केलेल्या चौकशीत धक्कादायक माहिती गुन्हे शाखेच्या हाती लागली आहे. निकम यांच्याकडून कागदपत्र ताब्यात घेत अधिक चौकशी सुरू आहे. आतापर्यंतच्या तपासात तत्कालीन रेल्वे पोलीस आयुक्त कैसर खालिद यांच्या कार्यकाळात होर्डिंगसाठी कुठलेही नियम पाळले नसल्याचं दिसून येत आहे. घाटकोपर इथल्या होर्डिंगच्या माध्यमातून रेल्वे पोलिसांना दरमहा अकरा लाख चौतीस हजार रुपये भाडं मिळत होतं, असं गुन्हे शाखेच्या तपासात उघड झालंय. पाहुयात कैसर खालिद यांचं निलंबन करताना गृह विभागानं नेमकं काय म्हटलंय, या आदेशात काय आहे ते ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. कैसर खालिद यांच्या निलंबनाचा जो आदेश गृह विभागानं काढलाय त्यात म्हटलंय की या प्रकरणात खालिद यांच्या विरुद्ध शिस्तभंगाची कारवाई करण्यात येते. होर्डिंगला परवानगी स्वतःच्या अखत्यारीत देताना त्यांनी पोलीस महासंचालकांची मान्यता घेतली नव्हती. त्यांनी अधिकारांचा गैरवापर केलाय. होर्डिंग उभारण्याबाबतचे निकष, नियम यांची पायमल्ली केली गेली असं पोलीस महासंचालकांच्या अहवालात आधीच म्हटलंय. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी सुरू असताना त्यांना निलंबित करण्यात येत आहे. निलंबनाच्या आदेशात खालिद यांच्या पत्नीच्या बँक खात्यात रक्कम जमा झाल्याचा मात्र उल्लेख नाहीये. यात आणखीही काही धक्कादायक माहिती चौकशी दरम्यान समोर आली आहे. त्यानुसार रेल्वे पोलिसांना चारशे टक्के अधिक नफ्याचा आमिष दाखवत इगो प्रायव्हेट लिमिटेडच्या माजी संचालिका जान्हवी मराठेनं घाटकोपर होर्डिंगचं कंत्राट मिळवल्याचं तपासात समोर आलंय. अनेक महत्त्वाच्या पत्रव्यवहारात मराठेच्या सह्या असलेली कागदपत्र विशेष तपास पथकाच्या हाती लागली आहेत. याच कार्यकाळात इगोकडून त्यांच्या खात्यात तेहतीस लाख पन्नास हजार रुपये आणि मर्सिडीज दिल्याचंही समोर आलंय. होर्डिंग दुर्घटनेनंतर पसार झालेल्या जान्हवी मराठे आणि कंत्राटदार सागर कुंभार या दोघांना गोव्याच्या एका हॉटेलमधून दोन आठवड्यांपूर्वी ताब्यात घेण्यात आलं. या प्रकरणात यापूर्वीच इगोचा संचालक भावेश भिंडे आणि स्ट्रक्चरल ऑडिटर मनोज संधू या दोघांना अटक केली आहे. होर्डिंगसाठी नऊ नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी तत्कालीन रेल्वे पोलीस आयुक्तांना केलेल्या पत्रव्यवहारात मराठीची स्वाक्षरी आहे. रेल्वेला जास्तीचा फायदा करून देण्याचा आमिष दाखवत परवानगी मिळवण्यात आली.
एकोणीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी तत्कालीन आयुक्तांना लिहिलेल्या पत्रात दहा वर्षांच्या परवानगीसाठी स्वमर्जीनं होर्डिंगचा आकार एकशे वीस बाय एकशे चाळीस बाय दोन फूट नमूद केल्याचंही पत्र एसआयटीच्या हाती लागलंय. आर्थिक फायद्यासाठी नियमांचं उल्लंघन करून अवाढव्य होर्डिंग उभारल्याचं आता तपासात समोर आलंय. आता या सगळ्याबाबत सखोल चौकशी होऊन कारवाई होईलही, पण भविष्यात असे प्रकार होऊ नयेत यासाठी ठोस आणि कठोर कायदे करण्याची गरज आहे का, याचाही सरकारनं विचार करायला हवा असं मत आता व्यक्त होत आहे. आर्थिक फायद्यासाठी निष्पापांचे जीव जाणं बंद कधी होणार या प्रश्नाचं उत्तर सामान्य माणूस शोधतोय. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.